शिव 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 ओम नमः शिवाय ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं हर हर महादेव ओम शिव पार्वती पते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये भगवान शिवशंकरांचे भगवान शिवपुराणातील भौमप्रदोष व्रताचे आपले कष्ट संपवणारे महा उपाय पाहणार आहोत. त्या अगोदर आपण बघा, उद्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार मार्गशीर्ष महिन्यातील भौमप्रदोष आहे. भौमप्रदोष त्रयोदशी तिथी त्रयोदशी तिथी दोन डिसेंबरला दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी समाप्त होणार आहे तीन डिसेंबर बुधवार दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी. परंतु आपल्याला उदय तिथीनुसार भौमप्रदोष हा दोन डिसेंबर मंगळवारी करायचा आहे. तर भगवान हरिहराच्या सेवेला विशेष असे महत्त्व आहे. तर या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील मंगळवार आणि अमृतयोग आणि भौमप्रदोष असे तीन शुभ संयोग बनून आलेले आहेत. तर अशा तीन शुभ संयोगामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वी तलावावरती प्रदोष काळामध्ये सूक्ष्म स्वरूपात जागृत असतात, भ्रमण करत असतात. त्यामुळे भगवान शिवशंकरांची कृपादृष्टी, कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या भौमप्रदोष दिवशी आपल्याला आपल्या जीवनातील कष्ट, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी भगवान शिवशंकरांचे काही अद्भुत उपाय आज आपण पाहणार आहोत. तसेच सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर श्री महालक्ष्मी मातेची लक्ष्मी प्राप्ती आणि घरातील सुख समृद्धी वाढवण्यासाठी हे काही उपाय आपल्याला करायचे आहेत. त्याआधी आपण भौमप्रदोष व्रताचे महत्त्व जाणून घेणार आहोत. भगवान शिवशंकरांकडे कोणती इच्छा मागितली तर ती पूर्ण होते असे म्हणतात. भगवान शंकराला सोमवार अतिशय प्रिय आहे, पण सोमवाराव्यतिरिक्त आणखी एक दिवस आहे तो म्हणजे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे, तो म्हणजे प्रदोष, अष्टमी आणि शिवरात्र. या दिवशी शंकराची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ प्राप्त होते. भौमप्रदोष दिवशी व्रत केल्याने आणि शंकराची मनोभावे पूजा केल्याने उचित परिणाम मिळतात. तसेच भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मुहूर्तावर भगवान भोलेनाथांची पूजा करा. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याची त्रयोदशी तिथी दोन डिसेंबरला सुरू झाली आहे. हा प्रदोष भौमप्रदोष म्हणून ओळखले जातो. प्रदोष व्रत जर सोमवारी आला तर त्याला सोमप्रदोष म्हणून ओळखलं जाते, मंगळवारी आला तर त्याला भौमप्रदोष म्हणून ओळखलं जाते. हे व्रत पत्रिकेतील मंगलापासून मंगळापासून होणारा त्रास दूर करतो. उदाहरणार्थ तुमच्या विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी, कर्ज या संदर्भात काही त्रास असेल तर तुम्हाला भौमप्रदोष व्रत करण्याची सांगितले जाते. म्हणजे जेव्हा मंगळवारी प्रदोष येईल तेव्हा तेव्हा प्रदोष कायम करायचा. मग प्रदोषच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची मनोभावे पूजा करा.
प्रदोष व्रताच्या पूजेची शुभ वेळ सायंकाळी पाच ते सात वाजेपर्यंत अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो, कारण या काळातच भगवान शिव आणि माता पार्वती आपल्या पृथ्वी तलावावरती भ्रमण करत असतात. स्कंद पुराणात असे म्हटले आहे की या दिवशी संपूर्ण दिवसभर भगवान शिवशंकरांची उपासना, आराधना, नामस्मरण करावं. पौराणिक मान्यतेनुसार जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पाप वाढेल, लोक अधर्म होतील, लोक वाईट कर्म जास्त करण्यात उत्सुक असेल, तेव्हा तेव्हा जे व्यक्ती हे पाप फेडण्यासाठी प्रदोष करतील त्यांना मोक्षाची प्राप्ती होईल. त्यांचे जन्मजन्मांतराचे पाप नष्ट होईल. चुकून माकून किंवा मुद्दामून केलेली कुठलीही पापं नष्ट होतील. म्हणून आध्यात्मिक पुराणात या व्रताचे नाव प्रदोष आहे. व्यक्तीच्या सर्व दोषाचे निवारण करणारे हे व्रत आहे. त्याचबरोबर आपल्या सांसारिक अडचणी दूर व्हाव्यात म्हणून सुद्धा हे प्रदोष व्रत केलं जातं आणि ते उत्तमरित्या फलदायी ठरते. मग आपल्या अडचणी कोणत्या आहेत, आपण प्रदोष व्रत कधी करावं हे सुद्धा जाणून घ्यायला हवं, कारण प्रत्येक वारानुसार हे प्रदोष व्रत वेगवेगळे फळ देतं. प्र भौम प्रदोष व्रताचे शिवपुराणातील भगवान शिवशंकरांचे दुःख संकट निवारण करणारे उपाय. एक, मंगळवारी त्रयोदशी तिथी असल्यामुळे याला भौम प्रदोष व्रत म्हणतात. अशा परिस्थितीत ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनात अनेक अडचणी, अडथळे येत आहेत, वादविवाद होत आहे किंवा त्यांचे नाते पुन्हा पुन्हा तुटत आहे, त्यांनी या दिवशी मंगळदेव देवीच्या एकवीस नामांचा जप करावा. असे मानले जाते की यामुळे मांगलिक दोष शांत होऊन वैवाहिक जीवनातील अडथळे, वादविवाद, भांडणतंटे पूर्ण बंद होतील. लग्न इच्छुकांचे लग्न जुळेल, पाहिजे तसा वर आणि वधू मिळेल. श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्हाला या भौम प्रदोषाला उपाय करायचे आहे. दोन, शिवपुराण कथेनुसार ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी कमतरता असते, त्या व्यक्तीच्या घरी पैसा टिकत नसेल, तुम्ही खूप कष्ट करता, कष्टाला पाहिजे तसे यश मिळत नसेल, आलेला पैसा या ना त्या कारणाने निघून जात असेल, तर त्यासाठी जर तुमच्या घराच्या जवळ आसपास कुठे बेलाचे झाड असेल तर त्या झाडाला एक फळ असते. बेलाच्या झाडाचे फळ, ते फळ घरी घेऊन यावं, त्यामधील फोडून गर काढावा म्हणजे गावा काढावा, त्यातील गर सुकवून घ्यावा. हे तुम्हाला आदल्या दिवशीच करायचे आहे किंवा त्या दिवशी केलं तरीही चालेल, कारण आपल्याला प्रदोष काळात हा उपाय करायचा आहे. त्या गराला जर तुमच्याकडे शुद्ध गाईचे तूप असेल तर त्यामध्ये बुडवावे. जर तूप नसेल तर आपलं साधं तूप घेतलं तरीही चालेल. प्रदोष व्रताच्या दिवशी माता लक्ष्मी ही बेलपत्राच्या वृक्षाखाली येत असतात. म्हणजे सर्व देवी देवता प्रदोष काळामध्ये बेलपत्राच्या वृक्षाखाली भगवान शिवशंकरांना माते माता पार्वतीचे आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. म्हणून प्रदोष काळामध्ये भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचे स्मरण करून एक अग्नी पेटवावे. त्या अग्नीमध्ये हे बेलपत्राच्या घरच्या घरी घरा गराची किंवा तुपाची आहुती अग्नीमध्ये द्यावं. तुम्हाला हा संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर अर्धा तास हा उपाय करायचा आहे. आणि जी आहुती दिल्यानंतर थंड झाल्यानंतर त्या आहुतीतील थोडीशी राख जर बेलपत बेलपत्राच्या वृक्षाखाली भगवान शिवशंकरांची शिवपिंड असेल तर तिथे त्रिपुंड लावावे, नसेल तर बेलपत्राच्या वृक्षाखाली अर्पण करावे. तुम्ही फक्त हा उपाय दोन ते तीन प्रदोष करून पहा. तुमच्या घरामध्ये कधीही अलक्ष्मी प्रवेश करणार नाही, लक्ष्मीची कमतरता भासणार नाही, संपदा वाढत जाईल. प्रदोष व्रतामध्ये शंकरांची पूजा ही संध्याकाळी केली जाते. विशेष करून प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांना माता पार्वतीची विधिवत या दिवशी पूजा करावी. तीन, जर तुम्हाला वाटत असेल की दुःख संपत नाही, एक आजार झाल्यानंतर दुसरा आजार होत आहे, त्यानंतर अजून दुसरी दुःख आलेलीच आहेत, जर असं वाटत असेल तर तुमचे दुःख त्रास तुमची पाठ सोडत नाही, तर नंदेश्वर शिवपुराणामध्ये असे म्हटले आहे, प्रदोष व्रताच्या दिवशी प्रदोष काळामध्ये दोन ठिकाणी फक्त तुपाचे दिवे प्रज्वलित करावे. जर तुमच्याकडे खूप गाईचे शुद्ध गाईचे तूप असेल तर ठीक, नसेल तर आपले साधे तूप घेऊन त्या तुपाची शिवशक्ती अशा दोन वाती बनवून दोन दोन्ही दिव्यामध्ये ठेवून त्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकावेत आणि ते दिवे प्रज्वलित करावेत. पहिला दिवा बेलपत्राच्या झाडाखाली मनोभावे एक दिवा प्रज्वलित करावा आणि महामृत्युंजय मंत्राचा एक जप करावा. दुसरा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आतमध्ये नाही तर मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या बाहेर घरामध्ये प्रवेश करताना उजव्या साईडला एक दिवा प्रज्वलित करावा आणि शिवपार्वतीला माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करावी. हे भोलेनाथ, प्रदोष दिवस आहे. प्रदोष काळामध्ये तुम्ही नंदीबरोबर माता पार्वतीबरोबर पूर्ण ब्रह्मांडामधून भ्रमण करत असतात. तुमच्यासाठी मी आज माझे द्वार सजवले आहे. तुमची कृपादृष्टी, कृपा दिव्यदृष्टी माझ्या घरावर चौकटीवर सदैव राहू द्या. हा उपाय सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आणि प्रभावशाली आहे. तुम्हाला बाकी कुठलेही उपाय करायला जमले अगर नाही जमले पण हा उपाय नक्की करून पहा. चार, भौमप्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांचे दर्शन घेतल्याने अनेक अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. तसेच खूप दिवसापासून रखडलेली कामे मार्गी लागतात, म्हणजेच ठ-, ठरवलेली कामे होत नसतील तर ते काम पूर्ण होते. पाच, बघा सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि त्यातल्या त्यात भौमप्रदोष आलेला आहे, तर आपल्याला शिवपिंडीवर रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक हा आवर्जून करायचा आहे. या दिवशी घरच्या घरी आपल्या देवघरातील शिवपिंडीवर किंवा तुमच्या देवघरात शिवपिंड नसेल तर एक मातीची शिवटी शिवपिंड बनवावी आणि त्या भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर फक्त एक बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल मनोभावे अर्पण करून रुद्राभिषेक केल्यास धूप दीप नैवेद्य दाखवून भगवान शिवशंकरांची आरती केल्याने तसेच प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांची फक्त नामस्मरण किंवा शिवचरित्रेचे एक पाठ केला तर यामुळे जे काही संकट, दारिद्र्य, दुःख आहे तर ते दूर होते आणि भगवान शिवशंकर माता पार्वती बरोबर लक्ष्मीला सदैव आपल्या घरामध्ये निवासस्थान करतात. सात, भगवान श्री हनुमान हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात, म्हणून असे मानले जा की जाते की भौमप्रदोष व्रत केल्याने हनुमानजी देखील प्रसन्न होतात. आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी ओम भीम हनुमते श्री रामदूताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. आठ, भौमप्रदोष व्रताच्या दिवशी रेशमी वस्त्रात भगवान शिवाला अर्पण करा. त्यानंतर त्याच्यावरती पीठ आणि हळद घालून स्वस्तिक बनवा. त्या वस्त्रावर थोडेसे तांदूळ ठेवून भगवान शिवशंकरांची शिवपिंड प्रतिष्ठापन करून बेलपत्र, पांढरे फूल, पंचगव्हाने पूजा करावी. असे म्हणतात की यामुळे पती पत्नीमधील अंतर संपते.
एकमेकांबद्दलचे विचार पडतात, एकमेकांबद्दल प्रेम वाढते. नऊ. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की भौमप्रदोष दिवशी शिवलिंगाला केशर मिश्रित जल अर्पण करून शिवचालिसा अकरा वेळा आणि त्यानंतर हनुमान चालिसा अकरा वेळा पाठ केल्यास कर्जमुक्ती मिळते आणि कितीही मोठं संकट दुःख असेल तर ते दूर होते. दहा. भौमप्रदोष असो किंवा कुठलाही प्रदोष व्रत असेल तर त्या प्रदोष व्रताच्या दिवशी रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटं झाले की शिवमंदिरात अकरा दिवे लावा आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे तुमचे जीवन प्रकाशमय होईल. अकरा. भौमप्रदोष व्रताच्या दिवशी प्रदोष काळामध्ये रुद्राक्षाची माळ गळ्यात घालून ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे तुमची मुलं हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील तर तो हट्टीपणा चिडखोरपणा कमी होऊन मुलांची बुद्धी तल्लख होईल. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून फक्त एकशे आठ वेळा हा जप तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. बारा. मुलांच्या सुखासाठी, मुलांची पतीची भरभरून प्रगती व्हावी, मुलांना पतीला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावे यासाठी भौमप्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांना फक्त खीर अर्पण करा. तसेच कणकेपासून तुपाचे नऊ दिवे तयार करून ते दिवे लावावेत आणि ओम शंकराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. असे केल्याने भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावर, मुलावर, पतीवर राहते. तेरा. अनेकांना खूप कष्ट केल्यानंतर पैसा येतो पण तो टिकत नाही, काही ना काही कारणाने निघून जातो, घराची ऊर्जा बदलते. तर आपल्याला भौमप्रदोष दिवशी थोडेसे तांदूळ घेऊन ते तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आपल्या देवघरात दिवा प्रज्वलित करून आपल्या उजव्या हातामध्ये तांदूळ घेऊन ओम श्री महालक्ष्मी नमः असे एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि हे तांदूळ घराच्या ईशान्य दिशेत सात दिवस तिथेच ठेवायचे आहे. तुम्हाला सात दिवसात घराची स्थिती जाणवेल. चौदा. उद्या भौमप्रदोष दिवशी लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी एका पांढऱ्या कपड्यात याच खारीक बांधा. त्या माता लक्ष्मी फोटोसमोर एक दिवा प्रज्वलित करून ठेवा आणि त्या खारकांची एक पोटली तयार करा आणि ती माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवा. ती पोटली अशी ठेवावी की ती कोणालाही दिसणार नाही. ती पोटली शनिवारपर्यंत तिथेच ठेवावी आणि रविवारच्या दिवशी ती पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. त्यानंतर त्यातील येणाऱ्या गुरुवारी म्हणजे येणारा तिसरा गुरुवारी खारीक काढून माता लक्ष्मीसमोर ठेवावी आणि तो प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी खाल्ला तरीही चालेल. तर मैत्रिणींनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुम तुमच्यापर्यंत पोहोचवायची होतं. तर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.